या ना ताई तुम्ही.
आज महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या बदलापूर या ठिकाणी ज्या नराधमाने 4 वर्षाच्या आणि 2 वर्षाच्या चिमुकलीवर तो अत्याचार केला आणि संभाजीनगरमध्ये पण जटवाडा परिसरात जो अत्याचार झाला, या निषेधार्थ आज पोलीस आयुक्त संभाजीनगर यांची सगळ्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यामध्ये आऊलवार ताई आहेत, सुनीता देवताई आहेत, आशा ताई दातार, मंत्री ताई आणि ह्या सगळ्या महिला, ज्या सगळ्या महिलांच्या नेतृत्वाखाली, सुकन्या ताई, ह्या सगळ्या महिलांच्या माध्यमातून, नेतृत्वाखाली आणि हे सगळं शिष्टमंडळ आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो आणि त्यांना या सगळ्या महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल सांगितलं आणि त्यांना सांगितलं आम्हाला की आम्हाला लाडकी लाडकी बहीण योजनेपेक्षा आम्हाला सुरक्षित बहीण या महाराष्ट्रात जगावी, राहू द्यावी, संरक्षण द्यावं, सुरक्षित लाडक्या बहिणीला संरक्षण दिलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आणि हे शिष्टमंडळ आयुक्तांपर्यंत दिलेलं आहे. जर आयुक्तांनी कारवाई नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये अशा जर घटना घडल्या तर आम्ही शिवसेना संभाजीनगरच्या वतीनं रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन या महिला आघाडी करतील. या सगळ्या रणरागिणी आज पेटून उठलेल्या आहे, या सगळ्या रस्त्यावर उतरतील.
आज आपण ही जी घटना झाली की लहान मुलीवर अत्याचार आणि हे सहन करणार नाहीत आणि आमच्या महिला, सगळ्या महिला आघाडीच्या ज्या त्यांना हा प्रकार जे झाला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना काढलेली आहे बहीण, लाडकी बहीण योजना, ती आम्हाला नको आहे. आम्हाला महिलांचं संरक्षण झालं पाहिजे, महिला सुरक्षित राहिली पाहिजे. महिलांचं ध्येय आहे, आपण मुलीला लक्ष्मी मानतो, ती शिकली पाहिजे आणि आपल्या पायावर आपण मुलगी शिकून ती मोठी झाली पाहिजे. पहिला पाहिलं तर सगळ्या क्षेत्रात महिलाच पुढे आहेत. आज जर महिलांना जर शिक्षण नाही भेटलं, आज शहरामध्ये तरी महिला काही शिकतात, पण ग्रामीण भागामध्ये महिलांना शिकवणं म्हणजे आई वडील त्यांचे फार विचार करतात की महिलांना बाहेरगावी कसं ठेवायचं, कोणाच्या ह्याच्यावर ठेवायचं. जर ही घटना लहानपणीच जर दाबून टाकत असतील महिलांना, मुलींना, म्हणजे आज लहान मुलीवरच एवढी अत्याचार करत असेल तर ती आपल्या पायावर कशी उभ्या राहणार? हा सगळ्या पालकावर आज सगळेजण याचा विचार करत आहेत. आणि आम्हाला जे मुख्यमंत्र्याला मी विनंती करते की आज आपण महिलांना संरक्षण पाहिजे, संरक्षण रक्षाबंधनच्या दिनानिमित्त या घटना घडतात, त्यामुळं आज महिलांना जास्तीत जास्त कॉलेज, शाळा, ज्या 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 बाहेरगावी शिकतात महिला, सर्व सर्व
रक्षाबंधन.
पोलीस खात्यामध्ये IAS officer आहेत, सगळ्या ज्या ठिकाणी शिकतात त्या महिला सुरक्षित नाहीत आज पण. तर महिलांना संरक्षण द्या ही विनंती करते.
आज खरं तर आम्ही छत्रपती संभाजीनगर शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आज पोलीस आयुक्त पवार सरांना एक निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. विषय जे महाराष्ट्रात खरं तर काल रक्षाबंधन होऊन गेलं आणि सरकारचे जे ढोंगी चाळे सुरू आहे रक्षाबंधन लाडकी बहीण योजना म्हणून, माझा त्यांना एक प्रश्न आहे की लाडकी बहीण योजना म्हणजे काय? लाडकी बहीण एका यांना तुम्ही 1500 रुपये देत आहे, खरंच तर तुम्ही मताचे भिके झालेले आहेत, पण तुमची लाडकी बहीण सुरक्षित कशी असेल तुमचं याच्याकडे लक्ष नाही आहे. या महाराष्ट्रात या आता ताज्या 3 घटना घडलेल्या, एक कलकत्ता येथे डॉक्टर महिलावर एक सामूहिक बलात्कार होऊन तिला मारून टाकण्यात आले, दुसरी बदलापूर येथे एक चिमुरडे 2 लहान मुलीवर जो अत्याचार झाला, खरंच लाज वाटती. आणि आज हरसुल्ले या ठिकाणी एका मुलीने आत्महत्या केली. तर खरंच या सरकारचं ह्या महिलांकडं, बहिणीकडं, भाज्याकडं खरंच लक्ष आहे का? या गृहमंत्र्यांनी खरं म्हणलं तर त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजेत. हे गृहमंत्री जोपर्यंत सत्तेत आहेत या घटना घडणारच असं मला वाटते, कारण जाणून बुजून ह्या घडताच आहे, यांचं याच्यावर लक्ष नाहीये, कारण यांचे हे फक्त सत्तेसाठी हापापलेले आहे. लाडकी बहीण काय असती? अहो दादा, आम्हाला तुमचे 1500 रुपये नकोय, आमची मुलगी आमची बहीण कशी सुरक्षित राहील याचं तुम्ही तेवढं बघा. खरंच तुम्हाला लाज वाटायला पाहिजेत. तुम्ही तर तुमच्या पदाचा राजीनामा द्या. कोपर्डीची घटना घडत नाहीत, ह्या घटना कितीकच घडल्या, ह्या उघडकीस आल्या, अशा किती घटना आहे की ह्या घडलेल्या आहे महाराष्ट्रात. सगळा कायदा अंमलात आला आहे पण तो अंमलात आणत नाहीये का? लाडकी बहीण योजना फक्त नुसतं कागदावरच आहे का? तुमचे 1500 रुपये पडले का आम्ही? अहो आम्ही आमचे कष्ट करू, आम्ही आमचं पोट भरू, पण आमची बहीण आमची मुलगी आम्हाला ना सुरक्षित पाहिजेत, त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजेत. नाहीतर आम्हाला माता भगिनीला आमच्या मुलीसाठी आणि आमच्या बहिणीसाठी आम्हाला रस्त्यावर उतरलं पाहिजेत. अन्यथा हे कुठं थांबलं नाही तर आम्ही महिला आघाडी रस्त्यावर उतरू.